yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. अशा पद्धतीनं Solapur आणि माढा मतदारसंघात होणार मतमोजणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
4 जून जवळ येऊ लागल्यानं आता निवडणूक आयोगाकडून मतमोजणी प्रक्रिया कशी पार पाडावी याबाबत बैठकांवर बैठका सुरू असून रामवाडी शासकीय गोदामात माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. दोन्ही मतदारसंघातील मतमोजणी एकूण 14 टेबलावर एकाच वेळी सुरू होणार असून 27 फेऱ्यांमध्ये सर्व मतांची मोजणी पूर्ण होईल. पोस्टल मतमोजणी निवडणूक प्रमुखांच्या कक्षातच होईल. मतमोजणीच्या ठिकाणी एका उमेदवाराने एकूण 15 प्रतिनिधींची नावं निवडणूक कार्यालयाकडे द्यावीत असे आदेश उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी दिलेत. त्यामुळे सोलापुरातून आमदार प्रणिती शिंदे की राम सातपुते आणि माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील की रणजित नाईक निंबाळकर दिल्लीला जाणार याची उत्सुकता आता खऱ्या अर्थानं शिगेला लागली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले, छत्रपती संभाजीनगरात किंवा दाभोळात गेल कंपनीकडून होणारा 50,000 कोटींचा इथेन कॉन्क्रीट प्रकल्प मध्य प्रदेशातील सिहोरमध्ये गेला. उजनी धरणाची पाणी पातळी पोहोचली -59%वर. भीमा नदीत पाणी सोडणं आज सकाळपासून करण्यात आलं बंद.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
उजनी धरणात बोट उलटून मृत पावलेल्या 6 जणांचे मृतदेह 3 दिवसांनंतर आज सकाळी सापडले. वैशाख पौर्णिमेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवेशाचे दाखले वेळेत द्या, अन्यथा आपलं सरकार सेवा केंद्राचा परवाना होणार कायमचा रद्द, निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांचे आदेश.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur Pune highway, Shivajinagar बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
डोंबिवलीत अंबर केमिकल्स कंपनीला भीषण स्फोट, 6 जणांचा मृत्यू, 38 जण जखमी. परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्या. उत्तर पूर्व दिल्लीची लढत म्हणजे देशभक्त विरुद्ध तुकडे तुकडे गँग. देवेंद्र फडणवीसांचा दिल्लीतील सभेत कन्हैया कुमारवर हल्लाबोल. पोर्शे कार बिघडली होती. बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी वकिलांचा भलताच युक्तिवाद. ड्रायव्हरच्या जबाबावरही शंका. आमदार PN Patil अनंतात विलीन. हजारोंच्या साक्षीनं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. लढाई संपताच सगळे एकत्र. सांगलीत काँग्रेसप्रेमी कार्यकर्ता मेळाव्याला विशाल पाटलांची उपस्थिती, चर्चांना उधाण.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
बीडमध्ये पाटबंधारे अभियंत्यांच्या घरावर एसीबीचा छापा. 11 लाख रुपयांची 200-500च्या नोटांची थप्पी आणि सोने चांदीची भांडी सापडली. पुणे पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपी मुलामुळे आजोबांचे जुने कारनामे बाहेर, छोटा राजनशी संबंध असल्याचं समोर, अग्रवालची चौकशी सुरू. राज्यात एकीकडे पाणी टंचाई तर दुसरीकडे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट, पशुपालक अडचणीत. पहिल्यांदा गळा दाबून हत्या केली, नंतर मृतदेहाचे तुकडे करून फ्रीझरला ठेवले. कोलकात्यामध्ये बांगलादेशच्या खासदाराच्या निर्घृण हत्येनं थरकाप. बनावट कागदपत्र तयार केल्याच्या संशयावरून अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकीच्या मोठ्या भावाला अटक.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Pune अपघात प्रकरणी वंचित पक्ष आक्रमक. आरोपी अग्रवालला मदत केल्यानं आमदार सुनील टिंगरेंच्या भूमिकेवर संशय, गुन्हा दाखल करण्याची मागणी. अमोल कीर्तीकरांना निवडून आणण्यासाठी गजानन कीर्तीकरांनी कट रचला, प्रवीण दरेकरांचा आरोप. गजाभाऊ म्हणाले, भाजपचे नेतेच कटकारस्थानी.
पुण्यातील गुंड शरद मोहोळ खून प्रकरणी 16 आरोपींविरुद्ध विशेष न्यायालयात 2000 पानांचं आरोपपत्र दाखल. 31 मे पासून नाशिकमध्ये इंडियन नॅशनल रॅली चॅम्पियनशिप, 3 दिवस कार रॅलीचा थरार, 50 स्पर्धक सहभागी होणार. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.